मस्त मोठ्याच्या मोठ्या ओढण्या आहेत.
मोठं आहे.
अं, म्हणजे बाहेरच्या ड्रेसवरच्या ओढणीचा प्रॉब्लेम असतो, त्या शॉर्ट असतात, छोट्याशा असतात, पण इथे तुम्हाला छान मोठ्याच्या मोठ्या ओढण्या मिळणार आणि कपडा पण छान आहे, अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे. असं आपण बघू शकतो, ट्रान्सपरंट नाही.
बॉटम पण आहे,
बॉटम पण, बॉटमला पण तुम्हाला अशी छान बॉर्डर डिझाईन मिळणार आहे आणि गळ्याकडनं नेककडून अशी छान डिझाईन तुम्हाला मिळणार आहे, बॉर्डर डिझाईन आहे.
मस्त आहे. हो
सो खूप सुंदर असे आहेत. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत.
हो, कलर आहे.
याची काय आहे? वाव, हा किती सुंदर आहे.
त्याच्यात दीड हजारचं आहे, डिस्काउंट करून द्यायला.
आणि हे काय अनारकली आहे? नाही, अच्छा, ओके ओके ओके.
नाही, हा प्लाझो आहे खाली मध्ये आणि हा ड्रेस आहे, ओढणी आहे.
कितीला हा म्हणाला?
हा दीड हजार, पंधराशे रुपये
दीड हजार, पंधराशे रुपये. आणि इथे खूप खूप सुंदर असे मोर आहेत.
डिस्काउंट करून द्यायला. यामध्ये तुम्हाला अकराशेपर्यंत लावून देईल.
याच्यामध्ये किती डिस्काउंट मिळणार? म्हणजे माझ्या कस्टमरला अकराशे पर्यंत.
हो हो, बाराशे तेराशे.
लोकमत सखीचा व्हिडिओ दाखवून आले अकराशे की बाराशे तेराशे?
हां, अकराशे.
अकराशे. हा, सांगायची किंमत दीड हजार आहे, अकराशेला मिळणार आहे. बाहेर किती महाग मिळतात ड्रेस आत, म्हणजे ऑनलाईन वगैरे.
हां,
इथे बघा तुम्हाला हजार हजारला किती सुंदर ड्रेस मिळणार आहे.
कापड पण भारी आहे, बॉटममध्ये पण आहे डिझाईन आहे, बघा ना.
हम्म, टोचणार नाहीये ना?
नाही नाही, टोचणार नाही, सॉफ्ट मटेरियल आहे,
म्हणजे टोचणार असेल तर बॉ कपडा बघायला गेलं तर कपडा छान आहे.
विचित्र आहे, कापड पण मस्त आहे.
विचित्र विचित्र कपडा आहे म्हणतात ते.
हो,
<laughs> सो ड्रेसचं नाव आहे विचित्र. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादरला आलेली आहे. दादरच्या सुरती फरसाणच्या लेनमध्ये आहे मी. आणि ही लेन फिरत असताना ना मला एक खूप सुंदर ड्रेसचं दुकान सापडलेलं आहे, जिथे तुम्ही लग्नाच्या ड्रेसची खरेदी करू शकतात. आणि हे ड्रेसचं कलेक्शन तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि हे दुकान मला तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून दाखवायचं होतं, तर आज मी तुम्हाला हे दुकान एक्सप्लोअर करून दाखवणार. एक छोटंसं स्टॉल आहे जिथे तुम्हाला खूप सुंदर व्हरायटीचे लग्नासाठी लागणारे सायडर्सचे ड्रेस मिळतात. सो आता हे दुकान कुठे एक्झॅक्टली दादरमध्ये हे मी तुम्हाला सांगते. सो मी दादर वेस्टला आलेली आहे. दादर वेस्टला मी कुठे आहे तर सुरती फरसाणच्या लेनमध्ये आहे मी. सुरती फरसाणच्या लेनमधून तुम्ही नक्षत्र मॉलच्या लेनमधून सुरती फरसाणच्या लेनमधून सरळ सरळ आलात ना की लेफ्ट हँड साईडला पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स आहे माझ्या लेफ्ट हँड साईडला. आणि हे नवीनच त्यांची शाखा ओपन झालेली आहे. त्याच्या अगदी अपोजिट साईडला एक छोटंसं स्टॉल आहे, साहिल त्याचं नाव आहे या दुकानाच्या ओनर्स. आपण त्याला जाऊयात, भेटूयात आणि त्यांच्याकडचा सगळ्या ड्रेसचा कलेक्शन बघूयात. चला या. तर आता माझ्यासोबत आहे साहिल दादा. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. आणि खूप छान प्रकारचे ड्रेस तुझ्याकडे आहेत. मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला हेवी ड्रेसेस मिळून जाणार आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडच्या ड्रेसची मला सांग?
आठशेचे स्टार्टिंग आहे, आठशे.
आठशे रुपये फायनल आहे.
हो,
आठशे कमी वगैरे काही होणार?
नाही, फायनल आठशेची स्टार्टिंग आहे.
आठशेची स्टार्टिंग आहे. काय आहे आठशे रुपयाला जरा दाखवतोस मला?
आठशेवाले तुम्हाला या तिकडे यावं लागेल.
हां ठीक आहे, चला. सो आठशे पासून इथे स्टार्टिंग आहे.
आठशे आठशे
मला दाखव ना, एक एक काढून दाखव ना हातात. सो आठशे रुपयाला तुम्हाला असे सुंदर ड्रेसेस मिळणार आहेत.
बघा,
आणि ह्याच्यामध्ये साईज काय काय अवेलेबल आहे?
साईज चार आहे. या एल एक्सेल डबल एक्सेल चार साईज अवेलेबल आहे.
कोणती? M
L XL double XL.
M पासून डबल एक्सेल पर्यंत आहे. आणि ह्याच्या ओढण्या पण आपण मोठ्याच्या मोठ्या आहेत बघू शकतो. कपडा बघायला गेलं तर कपडा छान आहे,
विचित्र आहे, कापड पण मस्त आहे.
विचित्र विचित्र कपडा आहे म्हणतात ते.
हो,
सो ड्रेसचं नाव आहे विचित्र, पण खरंच सुंदर आहे कपडा आणि छान आहे कापड. याच्यामध्ये तुम्हाला चार साईज मिळणार आहेत. कलर्स कोणते अवेलेबल आहेत?
कलर ब्लू आणि पोपटी ग्रीन दोन कलरमध्ये असतात.
अच्छा, दोन मिळणार आज.
आता कॉम्बो असतात मॅडम.
ओके, अजून काय आहे आठशे मध्ये?
अजून ह्या पण हा पण आहे वी गलामध्ये, रोमन सिल्कमध्ये आहे.
हा बघा, आठशे मध्ये अजून वेगळी डिझाईन पण आहे. वाव, कलर किती सुंदर आहे हा.
हां,
वा, आणि टोचणार नाही इथे अस्तर आहे बघा, त्याच्यामुळे टोचणार नाही बॉडीला. ओढणी अशी आहे छान, मोठीच्या मोठे ऑर्गॅन्झा.
ऑर्गेन्झा ओढणी आहे.
आणि प्लाझो पॅन्ट आहे.
हो,
पॅन्ट ही पॅन्ट प्लाझो आहे की स्ट्रेट पॅन्ट आहे? नाही नाही, स्ट्रेट पॅन्ट आहे.
स्ट्रेट पॅन्ट आहे. हो
ओके. सो आणि तुम्हाला असं सुंदर कलर मिळेल. ह्याच्यामध्ये कलर अवेलेबल आहे?
हो, कलर आहे.
काय अवेलेबल, कोणता कलर आहे?
येलो कलर आहे, पर्पल कलर आहे आणि हे लावलेले आहे आणि एक वाईन सारखं आहे.
Wine colour.
Wine wine आणि ऑफ व्हाईट आहे.
Okay, म्हणजे ह्याच्यातली थोडीशी ऑफ व्हाईट आहे, म्हणजे चार पाच कलर तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यामध्ये.
हो हो, मिळणार.
वाव, कसला भारी आहे. म्हणजे आपण बघू शकतो की कसलं सुंदर,
दुपट्टा पण सेम कापडमध्ये आहे, मस्त आहे,
मस्त. आणि मस्त मोठ्याच्या मोठ्या ओढण्या आहेत.
मोठं आहे.
अं, म्हणजे बाहेरच्या ड्रेसवरच्या ओढणीचा प्रॉब्लेम असतो, त्या शॉर्ट असतात, छोट्याशा असतात, पण इथे तुम्हाला छान मोठ्याच्या मोठ्या ओढण्या मिळणार आणि कपडा पण छान आहे, अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे. असं आपण बघू शकतो, ट्रान्सपरंट नाही.
बॉटम पण आहे,
बॉटम पण, बॉटमला पण तुम्हाला अशी छान बॉर्डर डिझाईन मिळणार आहे आणि गळ्याकडनं नेककडून अशी छान डिझाईन तुम्हाला मिळणार आहे, बॉर्डर डिझाईन आहे.
मस्त आहे. हो
सो खूप सुंदर असे आहे. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत किती?
हो, कलर आहे. पिवळा, येलो कलर, फक्त दोन दोन
एक दोन कलर आहेत का? ओके, हे आठशे वाले झाले. आता नेक्स्ट रेंज काय आहे?
आठशे हजार आहे.
हजारचे कोणते आहेत?
हे ते मोरवाला ते नवीन आला आहे.
ओके, आणि पण फिक्स रेट आहेत का? कमी वगैरे करणार का तुम्ही?
नाही, फिक्स आहे तुम्हाला सांगताय. सांगायची बाराशे प्राईज आहे.
हा कितीला आहे?
हा तुम्हाला बाराशे सांगायची प्राईज आहे, हजारला येईल.
वाव, आणि काय सुंदर आहे, आपण बघू शकतो खाली अशी सुंदर मोराची डिझाईन आहे आणि ओढणीवर सुद्धा असं छान मोर आहे.
हां, मोर आहे.
वाव, कितीला म्हणाला ना? हजार
हा बाराशे आहे, हजारपर्यंत, नऊशेपर्यंत लास्ट लावून देणार.
देणार, नऊशेला देणार.
हो,
ओके, खूपच सुंदर आहे. आणि हा ड्रेस, याच्यामध्ये कलर आहेत?
कलर आहे, हा व्हाईट कलर आहे आणि हा गोल्डन आहे, दोन कलर.
ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत. ओके, वाव. आणि हा पिस्ता कलरचा कितीला आहे?
हा वाला हा पण नऊशे रुपयामध्ये आहे.
हा वाव, खूप सुंदर आहे. असे पेस्टल कलर मला पण खूप आवडतात, छान वाटतो हा बघा. ह्याची ओढणी पण ऑर्गॅन्झा मध्ये आहे, मस्त ओढणी आहे अशी ऑर्गॅन्झा मध्ये आणि छान गोंडे वगैरे सुद्धा आहेत खालून असे छान.
हो, मस्त आहे.
हे बघा, आणि नेकला किती सुंदर डिझाईन आहे आपण बघू शकतो. पिंक कलर आणि पिस्ता कलर मध्ये हा आहे. वाव, खूप सुंदर. अजून
अजून बघा चित्रमध्ये आहे, ह्यामध्ये तीन चार कलर असणार आहे. हा पण भारी आहे, लय भारी आहे.
वाव. आणि नाही, हा अनारकली नाही ना, कटमध्येच आहे.
नाही नाही कटमध्ये आहे. हा मस्त आहे.
कितीला हा?
हा नऊशे रुपये.
नऊशे रुपये.
हो, साईज चार size available आहे.
साईज आहेत सगळ्यामध्ये M to double X L.
हो, M to double X L.
आणि कलर सुद्धा ऑप्शन मिळणार आहेत तुम्हाला.
हो
याचबरोबर आता आपण मागे जाऊया, मागच्या साईडला, तिथे पण खूप सुंदर आहेत ड्रेसेस आणि हे पूर्ण त्यांचंच आहे.
हो मग या.
याची काय आहे? वाव, हा किती सुंदर आहे.
ह्याच्या दीड हजारचं आहे, डिस्काउंट करून द्याल.
आणि हे काय अनारकली आहे? नाही, अच्छा, ओके ओके ओके.
नाही, हा प्लाझो आहे खाली मध्ये आणि हा ड्रेस आहे, ओढणी आहे.
कितीला हा म्हणाला?
हा दीड हजार, पंधराशे रुपये
दीड हजार, पंधराशे रुपये. आणि इथे खूप खूप सुंदर असे मोर आहेत.
डिस्काउंट करून द्याल यामध्ये.
याच्यामध्ये किती डिस्काउंट मिळणार?
तुम्हाला अकराशेपर्यंत लावून देईल.
म्हणजे माझ्या कस्टमरला अकराशे पर्यंत.
हो हो, बाराशे तेराशे.
लोकमत सखीचा व्हिडिओ दाखवून आला अकराशे की बाराशे तेराशे?
हां, अकराशे.
अकराशे. हा, सांगायची किंमत दीड हजार आहे, अकराशेला मिळणार आहे. कस्टमर आल्यानंतर, माझे कस्टमर आल्यानंतर असं होणार नाही ना की नाही नाही व्हिडिओ बघून आलोय आणि अकराशेलाच देणार ना?
नाही नाही तसं नाही, नाही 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 देणार, जे सांगितलं तेच देणार म्हणून.
ओके, सो अकराशेलाच मागा मंडळी. त्यामध्ये हा कलर आहे का?
नाही, त्या ते वेगळे आहे, हे हजारवाले आहे.
याच्यामध्ये
तुम्हाला त्याचे चौदाशे तेराशे सांगायला लागतं, हजारला देईल आपण.
हजारला देणार का? हा बघा,
बघा, आठ नऊ कलर या अवेलेबल आहे यामध्ये.
खूप सुंदर आहे हा पण. पण लेंथला खूप उंच आहेत ना हे, हाईट.
लेंथ आहे, कमी करू शकतो लेंथ. हे मध्ये हे आहे प्लाझो आहे, बाकी लेंथ कमी करू शकतो.
हम्म, खूप सुंदर आहे, मला आवडले यार हे ड्रेस. याच्यामध्ये हा सेकंड कलर आहे हे दोन.
अनारका हो, सेकंड कलर आहे. हा अनारकलीमध्ये आहे,
ओके, हा कितीला आहे?
हजार रुपये फक्त, सांगायची पंधराशे आहे.
बाहेर किती महाग मिळतात ड्रेस आत, म्हणजे ऑनलाईन वगैरे. इथे बघा तुम्हाला हजार हजारला किती सुंदर ड्रेस मिळणार आहे.
कापड पण भारी आहे, बॉटम मध्ये पण आहे डिझाईन आहे बघा ना.
हम्म, टोचणार नाहीये ना?
नाही नाही टोचणार नाही, सॉफ्ट मटेरियल आहे.
म्हणजे टोचणार असेल तर बॉल. ओके. आणि हा बाजूचा पण अनारकली आहे. ओढणी पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. हे बघा ओढणी किती सुंदर आहे आणि अनारकली आहे पूर्ण ड्रेसला बॉर्डर घालून सुद्धा डिझाईन आहे. बाजूचा पण अनारकली आहे पिंक, दाखवा तो पिंक.
हो हो, सगळं आहे अनारकली आहे.
वाव, आता इथे अनारकलीचं कलेक्शन आहे मंडळी, खूप सुंदर अनारकली आहे आता ह्याच्याकडे. मला हा खूप आवडलाय. काय प्राइस आहे ह्याची?
याची पण हजार रुपये आहे, सांगायची दीड हजार आहे, हजारपर्यंत देणार.
हजार रुपये.
बघा मस्त आहे.
हम्म, वाव वाव आहे एकदम. आणि तो असा अंगावर घेतल्यावर आपण बघू शकतो कसला भारी वाटेल. हा कलर खूप सुंदर वाटतो, मला आवडतो. आणि हा अंगावर खूप सुंदर वाटतो कलर, छान आहे. याच्यामध्ये कलर किती ऑप्शन आहे?
कलर बघा ना, पूर्ण लावलेला आहे, आम्ही लावून ठेवलेलं आहे.
हे सगळे अनारकली आहेत का?
हो हो, सगळे अनारकली.
तो पर्पल दाखवता एक तिकडचा.
हा पण कलर भारी आहे.
हा आणि हा सेम आहे ना?
हो हो, अनारकली आहे.
हा पण अनारकली आहे. याची काय प्राइस?
त्याची पण हजार रुपये आहे, सांगायची दीड हजार आहे.
हजार, हजार रुपये.
हो
वाव, हे ही पण हजार रुपयाचा आहे. आणि हा आणि हा सेम आहे.
हो, सेम आहे.
येस.
आणि हा फॅन्सीमध्ये पण आहे मॅडम.
ओके, ते कितीला आहे? हे कितीला आहे?
हे तुम्हाला बाराशेला येईल.
बाराशे.
हो, आता नवीन आलं आहे मसलिन कापडमध्ये गरारा.
वाव, मस्त आहे. म्हणजे हे तुम गरारा गरारा. ओके, आपण आता इथे येऊया. हे सेमच होते ना मगाशी बघितले ते?
हो हो, सेमच.
सो हे सगळे ड्रेसेस तुम्हाला या दादरच्या छोट्याशा स्टॉलवर बघायला मिळणार आहेत. आणि इथे खूप सुंदर असे गरारामध्ये सुद्धा आहेत पॅटर्न मध्ये. जर तुम्हाला गरारामध्ये वेगळे वेगळे हवे असतील, वेगळ्या स्लीव्सचे हवे असतील किंवा वेगळ्या कलरमध्ये हवे असतील तर तुम्हाला हे सगळं कलेक्शन इथे दादरच्या ह्या स्टॉलवर बघायला मिळणार आहे. दादरमध्ये तुम्ही हे सगळं असं कलेक्शन बघत असाल तर तुम्ही या दुकानाला नक्की व्हिजिट करा, या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. मी ॲड्रेस सांगितलेला आहे, खाली सुद्धा मेन्शन करते ॲड्रेस. त्यामुळे जर काही क्वेश्चन असतील तर ॲड्रेस चेक करा आणि नक्की इकडे या. इकडचे ड्रेस खरंच खूप सुंदर आहेत, या आणि खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.